भावानो, तुम्ही कधी असा पिक्चर बघितलाय का ज्याच्यामध्ये मेन ॲक्टरपेक्षा तुम्हाला तो पिक्चर लक्षात राहिलाय त्यातल्या सपोर्टिंग रोलमुळे, म्हणजे सपोर्टिंग ॲक्टर्समुळे तो सिनेमा तुम्हाला आवडलाय? आपण नेहमीच पॉप्युलर ॲक्टर्सबद्दल बोलतो, पण त्या अभिनेत्यांचं काय जे नेहमी सेकंड लीड किंवा सपोर्टिंग रोल्स करतात, ज्यांना पाहून आपला सिनेमाचा अनुभव आणखीन खास, जबरदस्त, प्रभावी आणि एंटरटेनिंग होतो. हे अभिनेते सिनेमाचे खरे हिंद अनसंग हिरो असतात. या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच टॉप अनसंग हिरोबद्दल बोलणार आहोत जे सपोर्टिंग रोलमध्ये जबरदस्त आहेत.
नहीं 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 फैन नहीं हूं, भक्त हूं मैं आपका प्रभु, भक्त. एक बार हाथ मिला लूं आपसे, प्लीज.
याच्यामध्ये नंबर पाचवर आहे ते म्हणजे दीपक डोबरियाल. त्यांना सिनेमात काम करताना वीस वर्षाहून अधिक काळ झाला. त्यांना पहिल्यांदा आपण ओमकारामधून ओळख मिळाली, त्यांना ओमकारामध्ये बघितलं. त्यानंतर त्यांना आपण हिंदी मीडियम आणि तनू वेड्समधून ते मेनस्ट्रीममध्ये लोकप्रिय झाले. दीपकने खलनायक आणि कॉमेडी दोन्ही भूमिकांमध्ये आपली छाप पाडली. अगदी गुडलक जेरी सारख्या सरासरीपेक्षा कमी दर्जाच्या सिनेमामध्येही ते सिनेमाचा सर्वात मनोरंजक भाग होते. त्यांच्या पात्रांमधली त्यांची समर्पितता आपल्याला त्यांना अभिनय खूप आवडायला लावते आणि तो पिक्चर जबरदस्त बनवते.
ये क्या है?
ड्रग्स.
ड्रग्स. ड्रग्स इतना भर के मेरी वैन में.
नंबर चार, विजयराज. विजयराज यांच्या प्रत्येक सिनेमातले पात्र खूपच इंटरेस्टिंग असतात. मग ते कॉमेडी असो किंवा गडद किंवा गंभीर पात्र असो, विजयराज यांची खराब परफॉर्मन्स क्वचितच पाहायला मिळते. दिल्ली बेल्लीमधल्या त्यांच्या भूमिकेला सर्वांनीच पसंती दिली होती, पण त्यांची एक अंडररेटेड परफॉर्मन्स शेरनीमधली आहे. तिथे ते सायंटिस्टची भूमिका साकारतात आणि त्यांच्या पात्रांमुळे सिनेमा आणखीन चांगला बनतो. नेहमी नकारात्मक भूमिका किंवा कॉमेडी भूमिका करणाऱ्या विजयराज यांच्या सकारात्मक भूमिकेमध्ये एक किंवा एखाद्या खोली असलेल्या भूमिकेत पाहणं हे आपल्याला खूप मस्त वाटलं होतं.
ये कहाँ भागे जा रहे हो तुम? ये पढ़ा तुमने?
आदमखोर शेरनी की खोज में दो सौ अधिकारी तैनात, एकदम सही लिखा है सर, हम लोग कोशिश कर रहे हैं.
इस आर्टिकल में तुम्हारा नाम तक नहीं है.
अब सर नाम में क्या रखा है, असली मजा तो काम में है.
नंबर तीनवर येतात ते म्हणजे मनोज पाहवा. आता मनोज पाहवा यांच्या उत्कृष्टतेची आता मेन स्ट्रीम सिनेमामध्ये दखल घेतली जाते, हे पाहून आपल्याला बरं वाटतंय. बॅड्स ऑफ बॉलिवूडमधल्या त्यांच्या अवतारच्या भूमिकेला सगळ्यांनीच पसंती दिली, पण बऱ्याच जणांना माहीत नसेल की ते अगदी म्हणजे टेलिव्हिजनच्या काळापासून पिक्चरमध्ये अग्रेसर आहेत. ते जवळपास प्रत्येक सिनेमात एकसारख्याच भूमिका करतात. त्यांचं पात्र जेव्हा सिनेमात दिसतं आपल्याला तेव्हा आपल्याला बघायला मजा वाटते. ते एकदम एक सकारात्मक भूमिका निर्माण करते. ते नेहमी वन लाईनर्स देत असतात. अलीकडेच त्यांची जिगरामधील एक जबरदस्त अंडररेटेड भूमिका त्यांनी साकारली. जर तुम्हाला बॅड्स ऑफ बॉलिवूड आवडला असेल त्यांची भूमिका, तर मी तुम्हाला सांगतोय एकदा जिगरामधली त्यांची भूमिका पण तुम्ही नक्की बघा.
बच्चन नहीं बनना है, बच के निकलना है.
अब तो बच्चा नहीं.
नंबर दोन, सौरभ शुक्ला. सौरभ शुक्ला यांच्या येण्या येण्याने सिनेमाचा मूडच बदलतो. त्यांना पडद्यावर बघितल्यावर मस्त वाटतं. जेव्हा ते सिनेमात असतात तेव्हा तुम्हाला खात्री असते की हा सिनेमा नक्कीच मनोरंजक असेल. मग तो जॉली एल एल बीमधला जजचा रोल असो किंवा बर्फीमधला पोलीस अधिकारी, ते प्रत्येक भूमिकेमध्ये वर्चस्व गाजवतात.
गहरी सांस लीजिए, सब ठीक हो जाएगा.
अरे अब नहीं लेनी है भाई सांस.
जनाब, मेरी बात सुनिए, मैं एक बहुत अच्छे वैद्य को जानता हूँ, मैं उसे फोन करता हूँ, अभी बुलाता हूँ.
वकील साहब, जांगिया बदलने से दस्त नहीं रुक जाते.
आणि नंबर एक, विनीत कुमार सिंह. आम्हाला वाटतं आजच्या इंडस्ट्रीत विनीतपेक्षा चांगला अभिनेता कोणीच नाही, जो सातत्याने आपल्या पात्राने सिनेमाला उंचावतो. जेव्हा तो सिनेमात असतो तेव्हा तो सिनेमा तुमच्याशी बोलायला लागतो. त्यांची पात्र तुम्हाला सिनेमाच्या भावना जाणवतात. विनीतने वारंवार सशक्त परफॉर्मन्स दिले आहेत. आता वेळ आली आहे की या लोकांनी फक्त विनतीसाठी सिनेमा पाहायला हवेत, म्हणजेच त्यांच्यासाठी सिनेमा पाहायला हवेत.
पूरा हिसाब चुकता कर दूंगा, ये मत समझना तेरे पैसे लेके भाग गया. और याद रख, राइटर बाप होता है, राइटर.
तर तुम्हाला या टॉप पाच ॲक्टरपैकी कोणता सर्वात जास्त आवडतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याच्यापेक्षा आणखीन कोणी अंडर रेटेड असा असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.